जर कुणाल कामराला थर्ड डिग्री देताय तर मग गद्दारांना थेट फाशी द्या, हा घणाघात खासदार संजय राऊत यांनी केला. मंत्री शंभूराज देसाई यांनी काल कामराला टायरमध्ये घालून थर्ड डिग्री द्यायला लावू असं विधान केलेलं, त्यावरून आता राऊतांनी आज हल्लाबोल केला असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
या कुणाल कामराला आता जी थर्ड डिग्री असती पोलिसांची, त्या थर्ड डिग्रीचा वापर त्या कुणाल कामरा बाबतीत करावा लागेल. तो आता कुठल्या तरी बिळात लपून बसलाय, ती काय सापडलेला नाही. आमच्या शिवसैनिकांनी त्याला उघडा आव्हान, ओपन आव्हान दिलेलं आहे. हे बघा, आता आम्ही मंत्री जरी असलो तरी आम्ही वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे शिवसैनिक आधी आहे. आम्हाला माननीय मुख्यमंत्री, दो-, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी संयम बाळगायचं सांगितलं ह्या प्रकरणात, म्हणून आम्ही शांत आहे. शिवसैनिक म्हणून जर आम्ही रस्त्यावर आलो तर ह्यो कामरा कुठल्या गा-, गल्ली बोळात आणि बिळात जरी लपला असला तरी त्याच्या शेपटाला धरून त्याला फरफटत आणून आपटायची ताकद शिवसैनिकामध्ये आहे.
आता जर कोणी थर्ड डिग्री द्यायच्या गोष्टी करत असतील एखादा मंत्री, याचा अर्थ या महाराष्ट्रात तालिबानी राज्य सुरू आहे. जर तुम्ही कुणाल कामराला त्या पद्धतीनं शिक्षा देणार असाल तालिबानी पद्धतीनं, तर तालिबानी म्हणजे इस्लामी पद्धतीनं गद्दाराची शिक्षा ही या पद्धतीच्या शंभर फटके आणि मग फासावर लटकवायचं. मान्य आहे मंत्र्यांना वगैरे तुमच्या? मान्य असेल तर सांगा, प्रस्ताव आणू आपण तसा एखादा, मग सुरुवात करू तुमच्या मंत्र्यांपासून.